हाय गाईज, इथे आमच्या अंशूची सकाळ झाली आहे आणि अंशू बघा कसं केळ्याचे चिप्स घेतोय. त्याच्यासाठी बनवलेला नाही खाणार, त्याला हे बाहेरचं लागतं.
एकच घे.
माणसासारखा एक घ्या ना मग.
बघ बघ बघ.
मशीन लावले, आमचा चहा नाश्ता झालाय, भांडी घासते, किचन वाटा साफ करते आणि मग भेटूया लगेच एक मिनिटात. इकडे आपला सगळा किचन वाटा क्लीन, झाडू पोछा आहे, कपडे पण झालेत तसं बघायला गेलं तर. इकडे सगळा क्लीन करून झालंय. एवढी स्वच्छता जर मी लग्न अगोदर ठेवली असती तर माझ्या मम्मी पप्पांनी मला 2 एक वर्ष तरी लग्न करून दिलं नसतं. सगळं झालंय आता मी. गुड मॉर्निंग गाईज, माझं नाव मोनिका आहे आणि मी शापूर येथे राहते. माझी छोटीशी फॅमिली. माझ्या छोट्या फॅमिलीमध्ये माझे सासू सासरे, माझा नवरा आणि माझा अंशू राहतोय. आज सगळी कामं डन. आता इकडे थोडं जेवण ठेवलंय, कारण का आईंना बरं नाही वाटत आहे. आई आता भात बनवतील, भाजी ठेवले, बाबूचं जेवण ठेवलंय, नंतर बंद करतील ना. सांगितले दोघांना पण झोपून घ्या. आता मी चालले मेडिकलला. काय ठेवलंय तुम्हाला? इकडे बाबूचं खिचडी आणि इकडे वांग्याची भाजी, भात करतील आई. चलो बाय. 2-4 दिवस झाला म्हणजे तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती. 2-4 दिवस झाला अंशू माझा लवकर झोपतो आणि लवकर उठतो, लवकर उठतो आणि सकाळी आम्ही असतो झोपेत, आम्हाला झोपायला होतो उशीर, घरातलं काम आवरता, मेडिकल बंद करता, त्यामुळे आम्हाला होतात 12-12:30 वाजता, आम्ही असतो झोपलेला. हा शहाणा 6ला 7ला दररोज उठतो आणि आमच्या अंगावर खेळतो, आम्हाला चिमकोडे ओढतो, चावतो. हां, म्हणजे घरात बाळ असण्याचा किती फायदा आहे त्या, म्हणजे झोपेत पण आपण आनंदी होतो. हा किती मस्ती करतोय असं बघून मग आपण पण लवकर उठतो. तसंच ज्या घरात बाळ नाही त्यांचं कमी हे होत असेल, त्यामुळे प्रत्येक बाईच्या पोटी एकतरी पोर असावं. जेवढ्यांना बाया नाही म्हणजे तेवढं आपण ऑब्झर्व करतो ना, म्हणजे जेवढ्यांना मी बघितलंय ना, कमी का देव का असं करतो? ज्याला नाही त्याला दे ना, ज्याला ज्याला द्यायची जाण नाही त्याला का देतो देव? लहान मुलं असण्याचे खूप फायदे आहेत. किती आपण टेन्शनमध्ये असू दे, पण त्याचा चेहरा हसरा बघितला ना का पूर्ण दिवस सुखाचा जातो. आता सकाळीच बघितलं, तो आंघोळ करत होता, मस्त मस्ती करत होता, ते बघूनच दिवस आनंदी जातो. घरात किती पण भांडणं होते पण एकदम खुश जातो, का तर माझा अंशू आहे त्यामुळे. आणि एवढा हुशार आहे ना तो. सगळीच मुलं हुशार असतात असं नाही का माझाच एक नवजा, असं काही नाही आहे, पण तो खूपच हे म्हणजे एक एक गोष्टीनं ना मन भारावून घेतो. आता सकाळी बाबू आलता तर बाबूला बोलतो घे बिस्किट घे बिस्किट घे. आता एका वर्षाच्या मुलाला काय समजत असतील, त्याच्याकडे 3 बिस्किट होती, त्यापैकी एक त्या बाबूला दिला. मग किती किती हुशार तो पणा. तसं मला साडी चांगली वाटते का ड्रेस का जीन्स टॉप?
आम्ही आलोय सिम 5G करायला. त्या कॅफे जवळ बसतो. कोणाला करायचं असेल तर येत जा, फुकट आहे. अथर्व बोलतो, दीदी चाल, तुला फिरवून आणतो मी. त्यामुळे अथर्व आणि मी आलो ITI मध्ये. आम्हाला दुसरा कुठं लोकेशनच नाही. तो बोलतो, चाल, पप्पाला डबा द्यायचा आहे, चल तुला मी दाखवतो मी कशी गाडी चालवतो. एक नंबर गाडी चालवतो. 10वी झाल्यावर त्याला गाडी घेऊन देणार आहे मी. पैसे तो भरेल, गाडी मी घेऊन देईल, बरोबर ना?
हो.
पाणी आलंय, दिसतोय का? एवढा थंड वाटतो ना. पण आता थंडी खूप पडते तसं बघायला गेलं, कॅनलच्या पाण्यामुळेच. हे गणेशवाडी.
तो वाटतंय.
वाटतंय त्याला, आम्हाला कन्फर्म माहीत नाही, त्यामुळे तुम्ही तर्क लावू नका. तू एवढा भारी स्कूटी चालवतो ना, कोणाला ड्रायव्हर म्हणून पाहिजे असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट. आम्ही ITIत पोचलो आहे. आमचा अथू ITI मधल्या शिक्षकांचा मुलगा आहे, म्हणून डायरेक्ट आम्ही बाईक आतमध्ये आणतो. हा बघ, डॉन येतो डॉन. कसं पुढे पुढे चाललाय तो. नंतर बोलतो, ताई तुला सावरोळीला नेतो व्ह्यू दाखवायला. बघा, आहे ITI. आणि तर तुम्हाला आमच्या आप्पा दाखवते. कोणाला काय काम असेल तर डायरेक्ट ITIमध्ये यायचं.
ITIत आलो, नंतर आम्हाला समजलं का ITIमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे. नंतर आम्ही आतमध्ये आलो, आप्पांना शोधलं, आप्पा काय आम्हाला भेटले नाही. नंतर बोललं कसली ओपनिंग चालू आहे. नंतर बघितलं तर स्किल एक्झिबिशन होतं. मग मोठे आमचे कमिशनर साहेब आले ते शहापूरचे, त्यांच्या हातातून ओपनिंग झाली. त्यांना शहापूरचे ITI तर तो पूर्ण डिसिप्लिनमध्ये आहे. तिथे किती छान सगळे सरांना समजावून सांगत होते त्यांच्या त्यांच्या प्रोजेक्टबद्दल आणि सर पण मन लावून ऐकत होते. नंतर आम्ही जरा फेरी मारली, काय काय प्रोजेक्ट आहेत बघितला. आम्ही काय एवढं इन्फॉर्मेशन विचारत नाही बसलो, पण प्रोजेक्ट बघितले आम्ही सगळे. आणि छान छान पोरांनी खूप कष्ट घेतलेलं सगळ्या प्रोजेक्टला आणि एवढे मोठे मोठे प्रोजेक्ट केलते. आणि चांगला ग्रुप होता मोठा 10-10 यांचा. आम्हाला सगळे प्रोजेक्ट तर आवडले. नंतर मग आम्ही थोडं पुढे गेलो, मग ह्या तिकडे पुढे पोरींच्या इकडे गेलो. पोरींच्या इथे पण जरा एक्झिबिशन बघितला, तो काय आम्ही रेकॉर्ड केला नाही, पण पोरांनी खूप मेहनत घेतलेला ह्या एक्झिबिशनला. स्किल एक्झिबिशन पूर्ण स्किलच दाखवली त्यांनी. आणि खूप परिश्रमानंतर आम्हाला आप्पा दिसले आणि आप्पा एका प्रोजेक्टची इन्फॉर्मेशन विचारत होते. त्या पोरांनी मस्त एक्सप्लेन करून सांगितलं. मग आप्पांनी लगेच त्यांना शाबासकी दिले, खूप खूप छान असं. हां, त्यांची पाठ थोपटली, त्यांना पण अभिमान वाटला का एवढं कौतुक केलं त्यामुळे. नंतर बघितलं तर ITIची पोरी किती डिसिप्लिनने बसले. वा, शहापूरचे ITI म्हणजे एक नंबर आहे. नंतर मग आम्ही बोललो, चला आता आपण इथून रजा घेऊ आणि आपण आपल्या मार्गाला.
तू कोणाला काय बोलायला ना सांगता येणार नाही. जी आमची ताई आहे तिला बोलतो, आत्या चल येतो.
मला सांगतात, तू मोबाईल पकडून व्हिडिओ बनवतेस, लोकांसमोर लोक बघतात, तर मग तुझ्यात तेवढा कॉन्फिडन्स कुठून येतो? निर्लज्ज व्हा, बरोबर कॉन्फिडन्स येईल. कोणाचं काय ऐकायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. सांगतो, तुला सावरोळीचा रोड दाखवायला नेतो, चल. बोलली चल. आता या रोडमध्ये काय आहे सांगा. याला काय एवढा रोड आवडतो? मला माऊली दाखवायला आणलंय. बघा किती छान व्ह्यू आहे. आता माझ्या नवऱ्याचा फोन आलाय, नंतर बोलते. व्ह्यू दाखवायला आणलाय आणि हा व्ह्यू बघून कोणाचाही मन तृप्त होईल, कारण का हा आपला माऊली किल्ला आहे. शापूरची शान आहे, शान. मोठे आई, तुझ्यासाठी संदेश आहे. हा एवढा फास्ट गाडी चालवतो आणि तू बोलते त्याच्याकडे गाडी दे. बघ, बघून घ्या. आता माझा भाऊ किती डेअरिंग करतोय बघा, एका हातात मोबाईल, एका हातात गाडी.
मी ITIवरनं आली तर बघते तर काय अंशू झोपलेला. नंतर अंशू उठला. अंशूला मी शुकशुक करते तर अंशू डायरेक्ट इग्नोर मारतो मला, कारण का मी तो झोपलेला ना, झोपेतून उठलाय.
बरंच काही माझा पांडुबा. आजी चारत होती, त्या खायला नको त्याला, ह्या खायला पाहिजे चटर पटर.
तो बोलतो, मम्मा थोड़ा दया कर मेरे को, मेरे को भी चिप्स दे ना रे, दे थोड़ा दे, थोड़ा सा तो दे रे. चलो जाने दो, तू नहीं देती ना, मैं मेरे हाथ से ही लेता हूँ. रुक रुक, अरे अरे मत ले, अरे मत ले. लिया लिया. याला जेवायला नको, याला नुसता ते चिप्स लागतात. आता माझा उपवास आहे तर मला खायला पण नको का चिप्स? बघा ना कसा हट्ट करून खातो.
पाहिजे तुला, पाहिजे? देऊ तुला, देऊ.
चिप्स घे, चिप्स. चिप्स खातो तो चिप्स? आ धर, चिप्स खातो.
कणेरी भाजायला घेतले ना बाबू, बघा, मम्मी मला उचलून घे.
कणेरी भाजायला, तांदूळ भाजायला घेतलं तांदूळ.
जा, चिप्स आणलेत, जा.
थांब ना, मला मशीन लावू दे ना, मग घेते ना तुला.
अंशू आजीला मदत करतोय त्याची कणेरी चाळायला. हा कर बाबू, तो ताट पालटी कर. इकडे आमच्या भाकरी रेडी झाल्या, तिकडे भाजी झाली आहे, डन. आता मी चालली हळदी कुंकवाला.
ठाणे जनविकासमध्ये आमचा हळदी कुंकू होता, वाण दिलेला आणि मग आता आम्ही चाललो.
विचार करता आ? पेन्शन झाल्यावर सुनबाईला किती देऊ असा विचार करता का?
बाबा, 25,000 एखाद दिवशी तरी 25,000 द्या ना. मग सांगा, जा तुला शॉपिंग करायची तेवढी कर. आ आ तुम्ही, तुमचा माझ्यावर जीवच नाही, तुम्ही मला पैसेच देत नाही. आ किती द्याल?
आई तुला विचार.
<laughs> म्हणजे तुम्ही घाबरता का काय आईंना? आ एकदा तरी 25,000 द्या. Hi guys, hi guys.
नाही करायचं.
थांबा बाबा, आता शांत बसा. हाय गाईज, माझं डेली रुटीन सांगते. सकाळी मी 5ला उठते, आंघोळ करते, दिवाबत्ती करते आणि मग झाडू पोछा, कपडे भांडी. 7 वाजेच्या आत आमच्या घरात कामं आवरलेली लागतात. आमच्या घरात सगळी माणसं 9ला उठतात, पण मी एकटी 5ला उठून सगळी कामं आवरते. दिवाबत्ती केली का बाबांचे पाय दाबून देते जरा 5-10 मिनटं. मग लगेच बाबांना चहा लागतो, मग मी चहा बनवून देते. सकाळी सकाळी आमच्या घरात भाकरी आणि भाजी असते. सकाळीच आमच्या घरात भाकरी आणि भाजी असतात. त्या बनवल्या ना उद्या आमच्या घरात बिर्याणी आहे. त्या कशा बाबा? बाबा, बिर्याणी तुम्हाला काय टाकून आवडते?
शेंगा.
शेंगा. हा, आमच्या घरात बिर्याणी शेंगा टाकूनच होते. बाबा, शेवग्याच्या शेंगा टाकायच्या का चवळीच्या शेंगा टाकायच्या? शेवग्याच्या. हा, आमचं झाड आहे ना, मग आमच्या इथे शेवग्याच्या शेंगा येतात, मग आम्ही ते टाकून बिर्याणी बनवणार आहेत. बाबा, तुम्हाला आवडते ना माझ्या हातची बिर्याणी? आ बाबा, मी किती छान ढोकला बनवते, डोसा बनवते, इडली बनवते. आ बाबा, मी डोसा इडली किती भारी भारी बनवते सांगा. आ?
बनवलं होता कधी?
अहो, दररोज बनवते बाबा, खोटा नका बोलू. खरंच खोटा नका बोलू, खोटा नका बोलू बाबा, सगळ्यांना खोटा वाटल.
ढोकला कसला बनवतात?
आ?
आता कसा बनतो?
बाबा, मी 5ला उठते, मग मी 7ला बनवू? मी 7ला उठून काही शिरा नाही का बनवू शकत?
हो ना, बनल.
आ?
बनल ना.
कुकर मध्ये शिजवाल मी शिरा, समजलं का? बाबा, जेवायला जा ना. त्या बातम्या काही तुम्हाला जेवायला नाही देणार. कधी पाणी येईल आपला. आ जोरात बोला जरा.
तुला भरू द्या.
बाप वैसा बेटा. कडे कशा बाया डब्बा घेऊन जातात, तसं मी पण डब्बा घेऊन चालले माझ्या नवऱ्याला. काम करून दमला असेल ना, त्यासाठी आणि त्यांच्या जिजूसाठी आईस्क्रीम आणले. किती गोड भाऊ आहे माझा हा, लाडका भाऊ. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो करा.